नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट बघणार आहोत. हो प्रेक्षकांनो, आता मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे, जो ऐकून तुम्हीसुद्धा चकित होणार आहात. गौरीला राजनची आणि कमळीची खूप आठवण येत असते, म्हणून ती नयनताराच्या घरी जिथे तिला रूम दिलेली असते त्या रूममध्ये राजनचा फोटो बघत रडत असते. तेव्हा मात्र तिला राजनसोबत घालवलेले जुने क्षण आठवत असतात आणि तिच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तर इकडे आता नयनतारा शोधत असते, ते म्हणजे किचनमध्ये येते आणि बोलते, साधना कुठे आहे, कुठं गेली ती यावेळेस? तेव्हा आता नयनताराच्या घरची दुसरी जी मेड असते ना, ती तिच्या रूममध्ये गेली, तिला बरं वाटत नाही म्हणून आता लगेच नयनताराच्या घरी गेस्ट येत असल्यामुळे फक्त तिला साधनाचे जेवणच साधनाच्या हातचे जेवण बनवून घ्यायचे असते, म्हणून ती लगेच साधना ज्या रूममध्ये मेडच्या रूममध्ये राहते तिथे ती जाते. तर तेवढ्यातच तिथे गेल्यावर आता साधनाच्या हातामध्ये तिला राजनचा फोटो दिसतो. तेव्हा मात्र आता नयनताराच्या पायाखालची जणू जमीनच सरकते. नयनतारा साधनाला विचारते, साधना हा फोटो कोणाचा आहे आणि तुझ्याकडे कसा आणि तू या व्यक्तीला कशी ओळखतेस? त्यावर आता साधना काहीही बोलत नाही. त्यावर नयनतारा मोठ्या रागाने बोलते, या व्यक्तीचा फोटो तुझ्याकडे कसा काय आहे आणि तुझे आणि या व्यक्तीचा काय संबंध ते मला सांग, कारण तुला माझा राज चांगलाच माहिती आहे आणि मला खोटे बोलणारे लोक अजिबात आवडत नाही, असं ती बोलते. नाहीतर आताच्या आता तू या व्यक्तीचा फोटो तुझ्याकडे आहे असं कसा सांग मला, नाहीतर या क्षणीच मी तुला घराच्या बाहेर काढणार. तेव्हा मात्र आता गौरीला भीती वाटते की आता जर नयनतारा मॅडमने तिला घराबाहेर काढलं तर तिला ती कमळीचा जीव कधीच वाचवू शकत नाही, तिचा शोध कधीच ती घेऊ शकत नाही असा ती विचार करते. म्हणून नाईलाजाने आता साधना बोलते, मॅडम मी साधना नाही आहे, माझं खरं नाव गौरी आहे आणि हा जो व्यक्तीचा फोटो तुम्ही बघत आहात हे माझ्या नवऱ्याचा फोटो आहे. तेव्हा मात्र आता साधनाच्या तोंडून हे शब्द ऐकता क्षणी नयनताराच्या पायाखालची जणू जमीनच सरकते. नयनतारा आता बोलते, म्हणजे अन्नपूर्णा आणि राजन एवढ्या दिवसांपासून ज्या व्यक्तीला शोधत आहे ते तू आहेस आणि हे सत्य तू आजपर्यंत माझ्यापासून का लपवून ठेवलं, असं ती गौरीला बोलते आणि लगेच मिठी मारते. बोलते, अगं गौरी, तुला राजन किती दिवस झाले शोधत आहे आणि असं नाव बदलून का राहत असे आहे, मेडचं काम का करत आहेस तू, तुला माहिती तरी आहे का तुझं स्टेटस तरी काय आहे, तू अन्नपूर्णा मॅडमची सून आहेस आणि एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची मालकीण आहेस, तरीसुद्धा तू असं मेडचं काम का करतेस? तेव्हा मात्र आता लगेच गौरीच्या डोळ्यातून अश्रू येतात.
गौरी रडायला लागते. तेव्हा मात्र आता कामिनीचं सर्व कटकारस्थान नयनताराला ती सांगायला लागते. नयनतारा बोलते, असं का? म्हणूनच तू राजनला आणि अन्नपूर्णा मॅडमला सोडून गेली, हेच कारण आहे ना? फक्त त्या कामिनीमुळे. हे कामिनी आहेच, मला तर सुरुवातीपासून तिच्यावरती डाऊटच होता, पण मी असं कधी राजनला बोलून दाखवलं नाही. आता तू कसलीही चिंता करू नकोस. तेव्हा आता लगेच नयनतारा बोलते, तुझी मुलगी कुठे आहे? तुझी मुलगी कोण आहे? त्यावर आता लगेच गौरी जवळची पिशवीतून एक फोटो काढते आणि लगेच नयनताराच्या हातावर टेकवते, म्हणजे देते तिला. या मुलीचा शोध घेण्यासाठी फक्त मी मुंबईला आलेले आहे, कारण ही जी मुलगी आहे ना माझी कमळी आहे, हिच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. ती कामिनी हिच्या जीवावरती उठलेली आहे. तिला जर माहिती पडलं की माझी मुलगी कमळी आहे आणि ती मुंबईमध्ये आहे तर तेव्हा मात्र ती तिला सोडणार नाही, जिवंत सोडणार नाही. आता जेव्हा नयनतारा कमळीचा फोटो बघते त्या क्षणी मात्र चकित होऊन जाते की ज्या मुलीचा एवढा दिवस झाले ती अपमान करत आहे आणि तिला गावातली मुलगी असं बोलत आहे, तिला गरीब घरातली समजत आहे, ती अक्षरशः अन्नपूर्णाची मोठी नात आहे, कोटींची मालकीण आहे. आता तिच्या लक्षात आलेलं असतं, म्हणून आता ती मनातल्या मनात ठरवते की आपल्याला प्रायश्चित करावं लागणार. म्हणून आता लगेच नयनतारा गौरीला बोलते, मी तुझ्या मुलीला ओळखतो, अगं ती खूप छान आहे, मी ओळखतो, माझ्या ऋषीच्या कॉलेजमध्येच ती आहे. तेव्हा ती लगेच गौरी बोलते, खरंच मॅडम तुम्ही तिला ओळखता? मला आता माझी भेट घडवून आणा ना. त्यावर आता लगेच नयनतारा बोलते आणि मोठी चाल मनातल्या मनात खेळते, गौरी मला माहीत आहे की तुझ्या मुलीला कामिनीपासून धोका आहे आणि या धोक्यातून फक्त मीच तुझ्या मुलीला वाचवू शकते. त्यावर आता गौरी लगेच बोलते, पण कसं तुम्ही माझ्या माझ्या मुलीला कसं वाचवू शकता? त्यावर आता लगेच नयनतारा गौरीला बोलते की तुझ्या मुलीचं लग्न गौरी तू माझ्या ऋषीशी लावून देण्यास होकार दे, कारण ती जेव्हा या इनामदारांच्या घरची सून बनणार तेव्हाच ती मात्र त्या कामिनीच्या जाळ्यातून सुटणार. कारण कामिनीला जर माहिती पडलं की ती अन्नपूर्णाची मोठी नात आहे तर ती तिला जिवंत सोडणार नाही, कारण मी सुद्धा कामिनीला चांगलंच ओळखतो. तुझ्या मुलीचा जीव जर तुला वाचवायचा असेल तर तू फक्त माझ्या ऋषीचं तिच्या संग लग्न लावून दे, कारण की आता त्या लग्न लावून देण्यामागे सुद्धा या नयनताराची खूप मोठी चाल असते. तिला वाटते की ही कोटींची जी प्रॉपर्टी आहे ती आपल्याकडेच येणार आणि आपण सुद्धा खूप मोठी कमळीला सून करून मात्र चांगलं स्टेटस आपलं राहणार, या हेतूनच फक्त ती इनामदारांची सून बनवण्यास तयार होते कमळीला. मात्र आता ती गौरीला बोलते की तिच्या जीवाला कसलाही धोका राहणार नाही आणि तिच्या केसाला सुद्धा ती कामिनी आणि रागिनी हातसुद्धा लावू देणार नाही असं पटून खूप मोठी चाल खेळत आता गौरीच्या डोक्यामध्ये असं नयनतारा भरवते. तेव्हा मात्र आता गौरीच्या लक्षात आलेलं असतं की ऋषी तर छान मुलगा आहे आणि आपल्या कमळीसाठी तो छानच असणार, कारण ऋषीला गौरीने जवळून बघितलेलं असतं. त्याचे दुसऱ्यांसाठी मन दुखणं आणि प्रत्येक गरीब गरजू लोकांची मदत करण्याची स्टाईल तिला आवडते. म्हणून आता लगेच गौरी नयनताराचा हात हातात घेऊन बोलते की ठीक आहे, तुम्ही बोलता तसंच मी ऋषीशी लग्न लावण्याकरता माझ्या कमळीला म्हणवतो आणि तुम्ही ऋषीला. त्यावर आता नयनतारा बोलते की ठीक आहे, आता या कामिनीला बघ गौरी, मी कसा मोठा डाव शिकवतो आणि राजनचा बायकोचा मान तुला कसा मिळवून देतो. आता राजनची बायको आणि तूच राहणार आणि या रागिनी आणि कामिनीला कसं धक्के मारून मी अन्नपूर्णा आजींना घराबाहेर काढण्यास सांगते. तेव्हा मात्र इकडे आता लगेच नयनतारा कमळीची आणि गौरीची भेट घडवून आणते. तेव्हा मात्र आता कमळी आणि गौरी खूप दिवसांनी मायलेकीची भेट झालेली असते, म्हणून गैईवरून त्या रडतात, एकमेकांना त्यांचं दुःख सांगतात आणि त्यांनी एवढा दिवस दूर राहून किती आठवण केलं एकमेकींना ते सांगतात. त्यानंतर इकडे आता नयनतारा ऋषीशी बोलते की ऋषी, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, मी त्या कमळीला खूप वाईट बोलले, मला तिची माफी मागायची आहे आणि मला माहिती आहे की तुला कमळी आवडते, म्हणूनच आता कमळीशी मला तुझं लग्न ठरवायचं आहे. हे सर्व नयनताराच्या तोंडून ऐकता क्षणी ऋषी मात्र चकित होतो. आजपर्यंत तू एवढा त्या कमळीबद्दल तिरस्कार करत होती, तिचा चेहरा बघणंसुद्धा तुला आवडत नव्हते आणि चक्क आज आई मला तू कमळीशी लग्न लावण्यास सांगते. त्यावर आता नयनतारा बोलते, ऋषी मी तुला विचारत नाही आहे, मी तुला सांगते की येत्या दोन दिवसांनी तुझं आणि कमळीचं लग्न मी स्वतः लावून देणार आहे आणि या लग्नामध्ये कोणीही उपस्थित राहता कामा नये, आपण फक्त कोर्ट मॅरेज करणार आहोत, म्हणून या गोष्टीबद्दल तू सध्या तरी कोणाला काहीही सांगू नको. तर इकडे मात्र आता घडलेला सर्व प्रकार गौरी कमळीला सांगते आणि कशा प्रकारे ऋषीशी तिचं लग्न नयनताराच्या बोलण्यावरून ती ठरवून आलेली आहे असं ती पटवून देते. कमळीला मात्र हे मान्य नसतं, तिला शिकायचं असतं. पण आता इकडे गौरी बोलते की मी तुला वचन देते की तुझं शिक्षण लग्न झाल्यावर तरी पूर्ण होणार, तुझं जे स्वप्न आहे शिकण्याचं ते पूर्ण होणारच. असं आपल्या आईचा शब्द पाळण्यासाठी कमळीसुद्धा ऋषीसोबत लग्न लावण्यासाठी होकार देते. असं मिळून आता कोणालाही माहिती न करता गौरीच्या साथीने नयनतारा या दोघांचं लग्न लावणार असते. म्हणून प्रेक्षकांनो, आता लवकरच रागिणी पुढे हा खूप मोठा स्फोट होणार आहे की कमळी ही इनामदारांची सून झालेली आहे आणि गौरी जिचा शोध ती दिवसां खूप दिवसांपासून घेत आहे ती नयनताराच्या घरी सध्या आहे.
आता हे जेव्हा सत्य रागिणी आणि कामिनीला कळणार तेव्हा खूप मोठा स्फोट आपल्याला मालिकेमध्ये बघायला मिळणार. तर जेव्हा आता अन्नपूर्णाला या रागिणी आणि कामिनीचं सत्य कळणार तेव्हा या दोघींना घराबाहेर अन्नपूर्णा काढणार का? आता तेव्हा रागिणीला नक्की राजन काय शिक्षा देणार आणि ही खरंच नयनतारा राजनच्या बायकोचा मान आपल्या गौरीला मिळवून देणार का? हे सर्व सर्व जबरदस्त ट्विस्ट आपल्याला लवकरच मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणून असे जबरदस्त ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.